नमस्कार, मी Arvind Athalye. आज आपण खिसलेल्या बटाट्याची भजी करणार आहोत. एक बटाटा घेतला आपण, सालं काढली आणि हा या प्रकारे या खिसणीवर आपण चिरतोय, खिसतोय आणि खाली त्याचा खीस येतो. आता हा खीस आपण धुतलेला आहे पाण्यामध्ये आणि हा आता असा पिळून घेणार, त्यातलं सगळं पाणी काढणार आणि पाणी काढलेला खीस आपण दुसऱ्या एका भांड्यामध्ये ट्रान्सफर करतोय. हे सगळं आता आपण पाणी काढलेलं आहे. आता आपण मिरची त्यात घालायची. मिरचीने खूप खमंगपणा येतो तिखटापेक्षा. ते ही अशी बारीक चिरलेली आहे मिरची, अशी काप काप केल्यासारखी. त्यानंतर आपण कोथिंबीर घेणार आहोत. नंतर हे सगळं तिखट मीठ जे काही आपण हे करतो, थोडा ओवा, हिंग, नंतर हे पीठ, एवढं सगळं आता आपण त्यात मिसळणार आहोत. हां, आता थोडी हळद घालतो आपण, थोडा हिंग घालतो आहे, नंतर चवीपुरतं मीठ घालतो आहे. आता थोडा आपण ओवा घालणार आहोत थोडासा. त्यानंतर आता आपण पीठ घालतो आहोत, बेसन पीठ, हरभऱ्याच्या डाळीचं पीठ. त्यानंतर आपण थोडी चिरलेली कोथिंबीर बारीक आणि मिरच्या, हे सगळं घातलं. आता आपण हे छान कालवणार आहोत. आता आपण थोडं त्यात तेल घालतो आहोत. आता हे आपण सगळं मिक्स करून घेतलं. आपण जशी खेकडा भजी करतो कांद्याची, तशी ही बटाट्याची आहेत. ही फार सुंदर लागतात. बटाट्याची एक छान चव येते, त्याला उकडल्यासारखं होतं, तो तळला जातो. हे असं आपण मिक्स करून घेतलं सगळं पीठ. हां, आता थोडं आपण गरजेपुरतं थोडंसं पाणी घालणार आहोत. चांगलं मिक्स होईल. शेवटी आता थोडासा सोडा घालतो आहोत आपण, खायचा सोडा, म्हणजे ते चांगली फुगतील आणि कुरकुरीत होतील. आज हे सगळ्यात शेवटी घालायचं.
आता हे पीठ आपण याच्यात घालतोय. चांगलं तेल तापलेलं आहे. खूप मोठ्या घालायचं नाही, त्याच्या अशा काड्या काड्या थोड्याशा राहिल्या तर त्यात जास्ती चव येते, कुरकुरीत होतात त्या चांगल्या कुरकुरीत. ते अशा प्रकारे आपण हा पहिला घाणा आता करतो आहोत. थोडा उलट्या पालट्या करायच्या, म्हणजे त्या सगळीकडून चांगल्या तळल्या गेल्या पाहिजे. वा, किती सुंदर दिसत आहेत. त्या ह्या छान तळल्या गेलेल्या आहेत. आता आपण काढणार आहोत. आणि याच प्रकारे आता ह्या उरलेल्या आपण तळणार आहोत. एका बटाट्याचे किती होतात पहा. या सगळ्यांनी मागे दाखवल्याप्रमाणे सगळ्या तळून या सगळ्या आता आपण नंतर एकत्र करू तळून झाल्यानंतर. तर अशा प्रकारे या अतिशय छान अशा भजी तयार झालेल्या आहेत. सॉसबरोबर मस्त खा किंवा एखादी दाण्याची चटणी ह्याची केलीत नारळाची तरी चालेल, सुंदर लागतात. आणि घरी करावं, सगळ्यात मी नेहमी सांगतो घरी करावं. घरी आपल्याला भरपूर खाता येतं, बाहेरच्या पाव किमतीत ते होतं आणि शुद्ध आपल्याला आपल्या खात्रीचं अन्न मिळतं. तर अशा या छानपैकी बटाट्याच्या खीसाच्या भजी फार सुंदर लागतात, जरूर करा.